नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्रो, हा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का? तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहेत का? किंवा तुमचे मागील राहिलेले पेंडिंग हप्ते एक असतील, दोन असतील, तीन असतील, चार असतील, हे सर्व पेंडिंग हप्ते देखील तुम्हाला मिळणार आहेत का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. मित्र हो, चला पाहूयात हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात pm kisan योजनेचा सोळावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का किंवा तुमचे राहिलेले पेंडिंग हप्ते देखील तुम्हाला मिळणार आहेत का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या कशा पद्धतीने दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये डीबीटी स्टेटस चेक अशा पद्धतीने टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रो, हे पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. हे पेज आपण वरती अशा पद्धतीने स्क्रोल करा. पहिली वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसेल, मी आपल्याला दाखवतोय पहा. ही जी वेबसाईट आहे या ठिकाणी P F M S dot N I C dot in या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर यावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी मी आपल्याला दाखवतो पहा, कॅटेगरी दिलेला आहे. या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट वरती क्लिक करायचं आहे आणि सिलेक्ट वरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्यासमोर काही ऑप्शन ओपन होतील. यामधून पहिलं जे ऑप्शन आपल्याला दिसतंय या पहिल्या ऑप्शनवरती pm kisan वरती या ठिकाणी आपल्याला या राऊंड वरती गोलवरती टच करायचं आहे. यावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी एंटर बेनिफिशरी कोड दिलेला आहे आणि त्यानंतर एंटर ऍप्लिकेशन I D दिलेला आहे. त्यापैकी मित्र आपल्याकडे एंटर ऍप्लिकेशन I D उपलब्ध असतो, तो आपला pm kisan योजनेचा रजिस्ट्रेशन I D number जो आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मित्र आपल्याला खाली हा जो सर्चचा ऑप्शन दिलेला आहे यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता एका लाभार्थ्यांचं मी डीबीटी स्टेटस ओपन केलेला आहे. या लाभार्थ्यांना पंधरा हप्ते याआधी मिळालेले आहेत, म्हणजे सोळावा हप्ता, फक्त एक जो हप्ता त्यांचा राहिलेला आहे, सोळावा येणारा हप्ता यांना आता मिळणार आहे. या ठिकाणी दिलेला आहे पहा. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी ब्लर केलेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांना सोळावा हप्ता जो मिळणार आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. या लाभार्थ्यांना सोळावा हप्ता मिळणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये सोळावा हप्ता जमा होणार आहे या ठिकाणी दिलेला आहे पहा. इन्कम सपोर्ट इन्स्टॉलमेंट सिक्स्टीन, तर यांना सोळावा हप्ता मिळणार आहे, दोन हजार रुपये या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर हा सोळावा हप्ता व्हॅलिडेशन स्टेटस कधी व्हॅलिड झालेला आहे त्याची डेट देखील मित्र या ठिकाणी दिलेली आहे. आपण पाहू शकता वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. त्यानंतर मित्र हो, अप्रूव्हल जे स्टेटस आहे या ठिकाणी अप्रूव्हल कधी करण्यात आलेला आहे ते देखील दिलेलं आहे. वीस फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अप्रूव्हल मिळालेला आहे. आणि क्रेडिट स्टेटस या ठिकाणी दाखवलेला आहे पहा, पेमेंट पेंडिंग. म्हणजे मित्र हो, पंतप्रधानांच्या हस्ते हप्ता जेव्हा वितरित केला जातो त्यानंतर मित्र हो आपला हा पेंडिंग हप्ता जो आहे, पेमेंट जे आहे ते आपल्या खात्यामध्ये वितरित केले जातात. आता मित्र पेंडिंग हप्ता जर तुम्हाला मिळणार असेल, मग तुमचे एक पेंडिंग हप्ता राहिलेला असेल, दोन हप्ते राहिलेले असतील, तीन हप्ते राहिलेले असतील किंवा चार हप्ते राहिलेले असतील, तर ते सर्व पेंडिंग हप्ते तुम्हाला मिळणार आहेत का ते देखील तुम्ही याच ठिकाणी अशा पद्धतीने तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो टाकून, तो कॅप्चा दिलेला आहे तो टाकून सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर परत तुमच्यासमोर तुमचं जे स्टेटस आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी ओपन होणार आहे. आता दुसऱ्या एका लाभार्थ्यांचं मी पेमेंट स्टेटस जे आहे म्हणजे डीबीटी पेमेंट स्टेटस जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी ओपन करून दाखवलेलं आहे पहा. परत मित्रो मी आपल्याला सांगतोय की सिक्युरिटीसाठी माहिती मी ब्लर केलेली आहे. आता या लाभार्थ्यांना मित्रो आपण पाहू शकता एकूण चार हप्ते यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, कारण या लाभार्थ्यांचं आधार सीडिंग स्टेटस जे होतं याआधी नो होतं, ते आता अपडेट झालेलं आहे, यस झालेलं आहे. त्यानंतर या लाभार्थ्यांना आतापर्यंत आठ हप्ते फक्त मिळालेले होते आणि नवव्या हप्त्यापासून या लाभार्थ्यांचा हप्ते जे आहेत ते पेंडिंग राहिलेले होते, या लाभार्थ्यांना हप्ते मिळालेले नव्हते. या लाभार्थ्यांचा आता आधार सीडिंग स्टेटस जे आहे हे अपडेट झालेलं आहे, त्यामुळे आता या लाभार्थ्यांना उर्वरित जे काही हप्ते आहेत ते मिळणार आहेत. पण या लाभार्थ्यांचे एकूण आठ हप्ते पेंडिंग राहिलेले आहेत, पण या लाभार्थ्यांना सध्या चार हप्ते त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता. आता नववा हप्ता देखील या लाभार्थ्यांना मिळणार आहे, त्याचबरोबर दहावा हप्ता देखील या लाभार्थ्यांना मिळणार आहे, अकरावा हप्ता देखील या लाभार्थ्यांना मिळणार आहे, त्याचबरोबर बारावा हप्ता देखील या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर मित्रो अशा प्रकारे या लाभार्थ्यांना पेंडिंग जे हप्ते आहेत ते एकूण आठ राहिलेले आहेत, पण चार हप्ते सध्या यांना मिळणार आहेत. उर्वरित चार हप्ते देखील अप्रूव्हल मिळाल्यानंतर ते देखील उर्वरित चार पेंडिंग हप्ते देखील यांना मिळून जातील. आता या ठिकाणी पाहू शकता त्यांचे एकूण चार हप्त्याचे दोन दोन हजार रुपये देखील या ठिकाणी दाखवलेले आहेत आणि यांना अप्रूव्हल जी मिळालेलं आहे त्याची डेट देखील दाखवलेली आहे. पहिला नवव्या हप्त्याचं आणि दहाव्या हप्त्याचं जे अप्रूव्हल आहे, व्हॅलिडिटी आहे ती चौदा फेब्रुवारीला यांना मिळालेली आहे. त्यानंतर अकराव्या बाराव्या हप्त्यासाठी जे त्यांना अप्रूव्हल मिळालेलं आहे ते वीस फेब्रुवारीला या लाभार्थ्यांना अप्रूव्हल मिळालेलं आहे आणि या लाभार्थ्यांचं क्रेडिट स्टेटस देखील या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे पहा. आता या लाभार्थ्यांना देखील अठ्ठावीस तारखेला जेव्हा हप्ता वितरित केला जाईल पंतप्रधानांच्या हस्ते तेव्हा हे एकूण यांना आपण पाहू शकता दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार असे एकूण मिळून आठ हजार रुपये या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर मित्रो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला pm kisan योजनेचा जर फक्त सोळावा हप्ता मिळणार असेल तर तो तुम्हाला दोन हजार रुपयेचा सोळावा हप्ता मिळणार आहे का, त्याचबरोबर पेंडिंग हप्ते जर तुमचे काही बाकी राहिलेले असतील, एक असू दे, दोन असू दे, तीन असू दे, चार असू देत तर हे पेंडिंग हप्ते देखील तुम्हाला मिळणार आहेत का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रो, ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील घर बसल्या त्यांना pm kisan योजनेचे पेंडिंग हप्ते मिळणार आहेत का, pm kisan योजनेचा पुढील येणारा सोळावा हप्ता त्यांना मिळणार आहे का हे पाहू शकतील. मित्रो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन एका अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.